तर टीचरने काय शिकवलं तुला?
हं?
काय शिकवलं टीचरने? हा,
काय नाही.
काय नाही का? तू मस्त धावतेस का? रनिंग मस्त करते. किती नंबर आला तुझा?
येताना येताना माझा
काय किती नंबर? मग इकडे बघून दाखव, कॅमेऱ्यात बघून दाखव. किती नंबर आला तुझा? किती नंबर आला? वन टू किती आला? पाचवा number.
one two three four five.
हा, four Number, five number आला.
हा.
तुला प्राईज काय भेटला?
पिझ्झा पिझ्झा भेटला मला.
हा, गिफ्टचा
माझी पिझ्झा माझी
आधीचा. हा का? आणि टीचरने काय दिलं खायला?
आणि आणि किचन
मतलब एक लाख
काय दिलं?
किचन
हा का? आणि पप्पाने काय दिलं तुझा पुन्हा नंबर आला तर?
तो पप्पानी तर ते दिले.
चॉकलेट.
हा.
आणि मम्मीने?
मम्मीने पण ते दिले.
मम्मीने पण चॉकलेट दिलं.
हा.
हा का? तुझं पूर्ण नाव सांग.
माझे नाव विधी आहे.
तुझं नाव काय? विधी. पप्पाचं नाव काय?
आदिना आणि हा.
हा, अनिल. मग पूर्ण सांग ना. विधी अनिल.
जाधव.
हा, आता बोल. विधी, पुढं बोल.
विधी विधी आणि जाधव.
हा, तू टीचर काय शिकवतात तुला? तू पटकन तुझं शिक.
पण नाव पण बोलायचे.
हा
माझे नाव कोण बोलणार?
हा, बोल तुझं नाव.
पिशा सीता जाधव.
हा का?
हम्म.
आता तू तुझं सांग.
वि- विधी आणि जाधव.
हा का? ही कोण आहे तुझी? ही कोण आहे?
हा.
ही कोण आहे?
पेंट पेंट.
हा, फ्रेंड आहे तुझी? बहीण नाही?
हा.
हा, इकडे बघ, बहीण नाही तुझी? हा, काय ग? इकडे इकडे आहे तू, इकडे. तू तिकडे नको जाऊ, पडशील. इथं उभी राहा. तू जेवलीस?
हा.
काय जेवली?
हा, तिथे नाही आहे बात.
चिकन आणलं? चिकन आणि भात खाला.
हं.
आणि मला कुठे?
नाही.
हा, मला नाही ठेवला का?
नाही. हा. तुझं आणते.
हा,
तुझं आणते.
उद्या आणते. उद्या कधी आणणार? आता मी चाल चाललो घरी. उद्या कधी आणणार तू मला? हा, उद्या कधी आणणार ते सांग ना मला. तू बनवलं की मामाने बनवलं?
मम्मानी.
मग तू केव्हा बनवणार? हा,
पप्पा ती मोठी होऊन होणार ना.
केव्हा बनवणार?
मोठी होऊन.
मग तू पण मोठू बनवतेस ना.
मोटू काय? मोटू मोटू काय?
हा, हम्म,
मोटू म्हणजे काय?
तुला माहित.
दादा,
फील्ड पे होता ही नहीं है पीएम लोगों का इधर.
अरे दादा ऐकतेच नाही.
काय?
दादा ऐकतेच नाहीये.
दादा ऐकत नाही.
हा.
जोरात आवाज दे दादाला.
दादा, इधर.
हा, जोरात दे आवाज.
दादा, दादा
बस बस.
ये.
ये इकडे, तू इकडे.
ये, अरे ये ना.
दे अजून जोरात दे तिला. दे दे लवकर दे दे.
हाँ,
तू घाबरत नाही सीटू?
नाही.
हा.
मी अजून मोठी झाली ना म्हणून घाबरत नाही.
हा का?
हा.
तू पडशील गे. पुढे पुढे तू.
पुढे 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 अडे.
तुला दीदी सारखी.
तशी. हा.
ए दीदी, तिला दे दे, आम्हाला दे ना बॉटल तुझी, दे ना.
नाही तर तू मला, तुला गिफ्ट आणून देईल.
कसलं गिफ्ट देणार तिला?
मेकअपवाला.
बारकं बघूया.
मेकअपवाला? कुठला मेकअपवाला?
मोरीचं
असं वाला मेकअपवाला.
हा.
मग तुला मेकअप खेळणं देईल आहे.
हा हा. ती बघ कशी घेऊन बसली बॉटल. ए दीदी, मला दे बॉटल.
नाही, मग तू गिफ्ट आणून दे बोला.
दे. हा.
गिफ्ट आणून देते.
कोणाला?
व- तू बोल.
हा का?
हा, बोल ना.
काय बोलू?
गिफ्ट आणून दे.
हा का?
हा. बोल ना.
हे तुझ्या टीचरचं नाव सांग.
मम्मीचं नाव बोल ना.
मी थोडी टी शिकवते तुला.
मम्मा, मम्मीचं मम्मीचं आई पप्पा, मी मम्मीचं नाव बोल ना.
तू सांग तुझ्या टीचरचं नाव. काय? जोरात बोल की.
चाटी किटर
बोलले मी.
काय स्वाती की टॉटी?
शत
फाटी.
वाटी.
फाटी.
शत हा.
स्वाती.
हा.
आता तू वतीने सांगितलं स्वाती टीचर, आता तू सांग.
मम्मीची.
काय मम्मीची?
मम्मीची सांग ना.
हा.
मम्माची सांग ना.
काय मम्माची टीचर?
ममाची ना शाळेत.
मम्मीची आहे ना.
तुझ्या ट्युशनच्या टीचरचं नाव काय?
आतीची टीचर.
कुठली?
आतीची टीचर.
हा, मग त्याच्या स्कूलमधल्या त्या टीचरचं नाव काय?
काय माहिती मला.
मग तू विचारत नाही तिथलं नाव?
<laughs> विचारायचं.
हा.
काय?
बोल, सबस्क्राईब करा बोल. बोल, सबस्क्राईब करा बोल.
मी बोलणार मी.
बोल.
सबस्क्राईब करा.
बोल आता तू, दीदी बोलली ते.
सबस्क्राईब करा.
प्यार करा.
काय बोलली? बोल लवकर, लवकर बोल, लवकर बोल. असं कर, सबस्क्राईब करा बोल. असं कर, असं कर, बोल सबस्क्राईब करा बोल.
मी पण तसं करणार.
सबस्क्राईब. इथं उभी राहा, ती त्याच्या बाजूला उभी राहा. तू इथे ये, इथं उभी राहा. बोल, लवकर कर, बोल.
मी पण करणार.
हा कर.
लाईक करा.
ओके, आता तू बोल.
सबस्क्राईब करा.
Okay, thank you, bye bye.
किती?